मित्रांनो नमस्कार. आपण सर्व स्वस्थ व मस्त असाल हीच अपेक्षा. आपण असे स्वस्थ आणि मस्त राहावे यासाठी आजचा विषय आहे. विषय आहे पाळीव किंवा भटक्या कुत्र्यांचा हल्ला आणि त्यातून झालेला रेबीज. म्हणतात ना, prevention is better than cure. विशेष म्हणजे अशा घटना केव्हाही कुठेही सहज घडत असतात आणि ते म्हणजे कुत्र्याने किंवा कुत्र्यांनी केलेला हल्ला किंवा कुत्र्याने घेतलेला चावा. परंतु वेळेवर काळजी घेतली गेली नाही तर अतिशय गंभीर परिणामांना सामोरं जावं लागतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच संदर्भात विचार करणार आहोत. त्यासाठी होणारी कारणं, उपाययोजना आणि भरपाई यावर बोलणार आहोत. चला तर मग आपल्या विषयाकडे वळूया. काही घटनांमध्ये तर केवळ फक्त कुत्र्याच्या हल्ल्यामुळेच घाबरून किंवा गोंधळून जाऊन जागेवरच कोसळून मृत्यू झालेले आहे. त्याचे एक उदाहरण म्हणजे वाघ बकरी चहा यांच्या तर कुत्र्याच्या हल्ल्यात जागेवरच कोसळून ब्रेन हॅमरेज होऊन मृत्यू झाला असं म्हणतात. मित्रांनो, आमच्या खानदेशात अशी एक म्हण आहे, धरम करा आणि चावडी चढा. एका खेळाडूने सत्कार्याच्या भावनेतून एका कुत्र्याच्या पिल्ल्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्यांना कुठेतरी कुत्र्याच्या पिल्लाची छोटीशी जखम किंवा इजा झाली आणि या घटनेकडे दुर्लक्ष केल्यामुळे अतिशय चांगल्या व्यक्तीच्या या दुर्घटनेतून त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही अत्यंत वेदनादायी घटना आहे. दुर्लक्ष केले नसते तर कदाचित ते आज आपल्यात राहिले असते. म्हणून छोटीशी चूक किती महागात पडू शकते याचे हे उदाहरण आहे. सर्वत्र भटक्या कुत्र्यांची संख्या खूप वाढलेली आहे, त्यामुळे सर्वत्र कुत्र्यांची दहशत जाणवते. भटके कुत्रे म्हणजेच दहशत असे चित्र निर्माण झालेले आहे. कुत्र्यांच्या चाव्यामुळे मृत्यू होणे ही एक साधारण घटना झाली आहे आणि दिवसेंदिवस यात वाढच होताना दिसून येत आहे. अतिशय चिंतेची बाब म्हणजे विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेऊन अत्यंत चिंता व भयावह असल्याचं म्हटलेलं आहे. भारतात कुत्र्यांच्या चावा घेण्याच्या जवळजवळ कमीत कमी 36 लाखाहून अधिक घटनांची नोंद झालेली आहे. अत्यंत धक्कादायक चित्र आहे. पाळा पण सांभाळा. मित्रांनो, कुत्रा, मांजर, बैल, म्हैस, घोडा, गाढव इत्यादी कोणत्याही पाळीव प्राण्यांपासून हल्ला झाल्यास, दुखापत झाल्यास, चावा घेतल्यास, कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास प्राणी पाळणाऱ्यांवर IPC म्हणजे इंडियन पिनल कोडनुसार म्हणजेच भारतीय दंड संहितेनुसार कायदेशीर कारवाई होते व होणाऱ्या कारवाई जबाबदार असतात. मित्रांनो, कधी कधी आपल्याला आपल्या हक्कांची माहितीच नसते, त्यामुळे आपले नुकसान होत असते. हे टाळण्यासाठी व आपल्या जीवाचे रक्षण करण्यासाठी बोलूया. मित्रांनो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत पाळीव आणि भटक्या कुत्र्यांची कमतरता नाही. अधूनमधून कुत्र्यांनी हल्ला केला अशा बातम्या आपण ऐकत असतो. घटना दिसायला साधी, सरळ आणि सोपी वाटत असली तरी मित्रांनो त्याचे परिणाम मात्र खूप गंभीर आहेत. कधी कधी तर जागेवरच मृत्यू झालेल्या घटना आहेत.
आणि दुसरं म्हणजे रेबीज झाला तर मात्र होणारा मृत्यू खूप भयानक पद्धतीने होत असतो. रेबीज हा फक्त कुत्रा चावल्यानेच होतो असे नाही, तर कोणत्याही प्रकारचा पाळीव किंवा जंगली प्राणी चावला तरी रेबीज होऊ शकतो, हे आपण चांगल्या प्रकारे लक्षात घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, रेबीज झाल्यानंतर मृत्यू त्रासदायक पद्धतीने होत असतो. अशा प्रकारचा मृत्यू मी माझ्या आयुष्यात 50 वर्षापूर्वी माझ्याच गावात प्रत्यक्ष बघितलेला आहे. आणि मागील महिन्यात एका चांगल्या खेळाडूचा मृत्यू होण्याचा व्हिडिओ बघण्यात आला. म्हणूनच वेळेवर काळजी घेणे खूप गरजेचे आहे. वेळेवर काळजी घेतल्यास आपण 100% सुरक्षित होतो, हे पण तेवढेच खरे आहे. त्याचप्रमाणे रेबीज होण्यासाठी कुत्र्याने किंवा कोणत्याही प्राण्याने चावा घेतलाच पाहिजे असं नाही, तर रेबीज झालेल्या प्राण्याची लाळ जरी जखमेमार्फत शरीरात गेली तरी रेबीज होतो. हे जाणीवपूर्वक लक्षात असणे खूप महत्त्वाचे आहे. तरी यापासून वाचण्यासाठी उपाय काय ते बघूया. कुत्रा किंवा कोणत्याही प्रकारच्या प्राण्यापासून सावध राहावे. ते चावा घेणार नाहीत याची पुरेपूर काळजी घ्यावी. सामान्यपणे कुत्र्यांनंतर चावा घेणाऱ्यांमध्ये नंबर लागतो तो म्हणजे मांजर, वटवाघूळ, माकड, घोडा, गाढव इत्यादी प्राणी. परंतु सर्वात जास्त प्रमाण म्हणजे 95% कुत्र्यांचेच आहे. तिसरा उपाय, रात्री अपरात्री बाहेर जाताना, त्याचप्रमाणे मॉर्निंग वॉक असेल किंवा इव्हिनिंग वॉक असेल तर सोबत एखादी काठी असावी, म्हणजे आपण कुत्र्यांपासून संरक्षण करू शकणार. चौथा पर्याय, प्रवास करताना कुत्र्यांनी पाठलाग केल्यास किंवा हल्ला केल्यास न घाबरता, न डगमगता किंवा थांबून प्रतिकार करा. पडापडी तर अजिबात करू नये, कारण की माणसाला माणसाची प्रगती आणि कुत्र्याला माणसाची गती सहन होत नाही, हे लक्षात असू द्या. वरील प्रकारे काळजी घेतल्यास आपण कुत्र्यांच्या हल्ल्यापासून 100% वाचू शकतो. एवढी काळजी घेऊन सुद्धा जर कुत्रा किंवा एखाद्या प्राण्याने चावा घेतल्यास काय करा? कुत्रा चावल्यानंतर लगेच काय करा? खरं म्हणजे कुत्रा चावल्यानंतर भयभीत न होता पूर्ण धैर्याने, संयमाने आणि शांतपणे त्वरित उपचार करावेत. सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने व साबणाने जखम पूर्णपणे धुवावी किंवा स्वच्छ करावी. त्यासाठी वाहत्या पाण्याचा किंवा मुबलक पाण्याचा वापर करावा, जेणेकरून जखम पूर्णपणे स्वच्छ होऊन संसर्ग राहणार नाही. कारण की जखम पूर्ण स्वच्छ केल्यास 99% संसर्ग टाळता येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय उपचार. त्यानंतर शक्य तितक्या लवकरात लवकर दवाखान्यात पोहोचून वैद्यकीय उपचार घेणे. ज्या दिवशी कुत्र्याने चावा घेतलेला आहे त्याच दिवशी शक्य तितक्या लवकरात लवकर त्याच दिवशी व्हॅक्सिनचा पहिला डोस घेतलाच पाहिजे. निष्काळजीपणा केल्यास जीवावर देखील बेतू शकते. यात कोणतीही चूक होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. कोणत्याही प्रकारच्या प्राण्याने चावा घेतल्यास, उदाहरणार्थ कुत्रा, मांजर, घोडा, माकड, वटवाघूळ इत्यादी, तरी वरील प्रमाणेच प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. आता बघूया आपण कायदेशीर कारवाईच्या संदर्भात. मित्रांनो, महाराष्ट्रात कुत्रा चावल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. खरं म्हणजे तशा प्रकारचा कायदाच आहे. कायदा तो खालीलप्रमाणे बघा. भारतीय दंड संहिता कलम 89 नुसार जर कोणी आपल्या ताब्यात असलेल्या प्राण्यांची योग्य ती काळजी घेतली नाही, ज्यामुळे मानवी जीवनाला धोका निर्माण होऊ शकतो किंवा गंभीर इजा होण्याची शक्यता असेल, तर त्याला 6 महिन्यापर्यंत शिक्षा किंवा 1000 रुपयापर्यंतचा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. अशा प्रकारे हा महाराष्ट्रात कायदा आहे. तर मग आता एक, जर कुत्रा चावल्याने तुम्हाला इजा झाली असेल किंवा त्रास झाला असेल तर तुम्ही कुत्र्याच्या मालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करू शकता. यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंद करू शकता. त्या तक्रारीत वैद्यकीय खर्च आणि इतर नुकसानीसाठी भरपाई मागू शकता. तक्रारीत सविस्तर माहिती नमूद करावी, असे की घटनेची माहिती, झालेल्या जखमा, कुत्र्यांच्या मालकाची माहिती, घटना केव्हा आणि कशा पद्धतीने झाली. अलीकडे CCTV कॅमेरे आहेत. शक्य झाल्यास CCTV footage मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण की अलीकडे ठिकठिकाणी CCTV असल्यामुळे त्यांचा ठोस पुरावा आपण उपलब्ध करू शकतो. घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांचे जाब नोंदवू शकतो. त्यामुळे आपल्याला भक्कम पुरावे सादर करता येते. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुरावा गोळा करणे. आपली तक्रार भक्कम करण्यासाठी वैद्यकीय रिपोर्ट, छायाचित्रे आणि साक्षीदारांचे जबाब यासारखे पुरावे गोळा करा. नंतरचा मुद्दा महत्त्वाचा आहे, झालेली नुकसान भरपाईसाठी करण्याचा अर्ज. आपल्याला झालेला त्रास किंवा झालेल्या जखमा, वैद्यकीय खर्च, उत्पन्नातील झालेलं नुकसान इत्यादीसाठी अधिकारी किंवा संबंधित प्राधिकरणाकडे अर्ज करावा लागेल. सदर घटना झाल्यानंतर महापालिकेला किंवा स्थानिक प्रशासन अधिकाऱ्यांना किंवा ग्राम पातळीवर ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल यांना कळवा. जर कुत्रा सार्वजनिक ठिकाणी चावला असेल तर ग्रामपंचायत असेल, नगरपालिका, महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाला किंवा संबंधित नियंत्रण कक्षाला कळवावे. सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. एखाद्या अनुभवी वकिलाचा सल्ला घ्यावा, त्यामुळे आपल्याला पुरेपूर फायदा मिळू शकतो. यात सुद्धा कोणतीही टाळाटाळ किंवा हलगर्जीपणा करू नये. आपल्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आणि योग्य न्याय मिळण्यासाठी हे सर्व मुद्दे लक्षात घ्यावे, म्हणजे आपण आपल्या हक्कांपासून वंचित राहू शकणार नाही. वरील माहिती आपल्याला कशी वाटली त्या संदर्भात आपले मत नक्की व्यक्त करा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा व शेअर करा. आपल्या मित्रांवर आणि आपल्या प्रियजनांवर खरंच आपलं प्रेम असेल तर व्हिडिओला शेअर करून एक सामाजिक सत्कार्य करण्याचे समाधान मिळवा. आपल्या एक शेअरमुळे कोणाचा जीव वाचत असेल किंवा कोणाचा फायदा होत असेल तर चला एक सामाजिक सत्कार्य करूया, समाधान मिळूया. सर्वे भवन्तु सुखिनं, सर्वे सन्तु निरामया. जय हिंद, जय महाराष्ट्र.